चिमुकल्यांनी लुटला निसर्गरम्य वातावरणात आनंद. आजच्या युगात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व स्वइच्छेने बागडण्याची संधी मिळावी व बाकी विद्यार्थ्यांप्रमाणे गरजू होतकरू चिमुकल्यांना सुद्धा वाटते की आपण सुद्धा मोठ्या सहलीला जावं, वॉटर पार्कला जावं, पाण्यामध्ये मजा, वॉटर स्पोर्ट्स आणि ऍडव्हेंचर पार्कमधील ऍक्टिव्हिटीजचा अनुभव, रिफ्रेशिंग स्विमिंग पूलचा आनंद, थरारक वॉटर स्लाइड्स, मस्ती करावी, छान छान खावं, निसर्गरम्य वातावरणाचा आस्वाद घ्यावा. म्हणूनच त्यांच्या आनंदाचा विचार करून या उद्देशाने ओंजळ बहुउद्देशीय संस्थेतर्फे गरजू व होतकरू विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी पावसाळी सहलीचे आयोजन करण्यात आले होते. कोणताही उपक्रम म्हटला की सहकार्य व मदतीचे हात पुढे येतातच. wardha जिल्ह्यातील सामाजिक बांधिलकी जपणारे व समाजाविषयी आत्मीयता असणारे समाजसेवक पुढे येऊन सहकार्याचा हात समोर करून मदत सुद्धा करतात. त्यामध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था प्राचार्य डॉक्टर मंगेश घोगरे, जिल्हा शिक्षण व महिला आश्रम शाळेच्या शिक्षिका समाजसेवक व शिक्षण तज्ज्ञ मनीष जगताप, सौ सीमा खेडकर, समाजसेवक निखिल कुंभारे, BT foundation अध्यक्ष नयन जांभूळकर व इतरही व्यक्तींनी सामाजिक बांधिलकी जोपासत सहकार्य केले, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. उन्हाळी सहल ही wardha जिल्ह्यातील नामवंत वसुंधरा ॲग्रो टुरिझम येथे संपन्न झाली. विद्यार्थ्यांनी छान आनंद लुटला आणि मौज मजा करून आपल्या हक्काचा दिवस आनंदमय केला. निसर्गरम्य water park, trekking, Amazon in park, cycle riding, tractor riding, adventures व शेतातील माडराना, डोंगरदरे येथील उत्स्फूर्त वातावरणात जंगलमय वातावरण, पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज असा ओंजळ बहुउद्देशीय संस्थेची उन्हाळी सहल गरजू व होतकरू विद्यार्थी व संस्थेतील पदाधिकारी यांच्या सहभागाने आनंदाने पार पडली. Bureau reporter Prajwal Bhedurkar, Navswarajya news प्रतिनिधी, wardha.
Yashwant ग्रामीण शिक्षण संस्था wardha द्वारा संचलित श्रीमती सविता राणी नारायणजी जामदिया महाविद्यालय देवळी, SSNJ महाविद्यालय देवळी येथे प्रवेश देणे सुरू आहे. वर्ग 11 व 12 कला, वाणिज्य व विज्ञान शाखा, वर्ग 11वी व 12वी MCVC, horticulture, electrical, food products technology, BA भाग 1, 2 व 3 मध्ये गृह अर्थशास्त्र, फॅशन डिझायनिंग, राज्यशास्त्र, मराठी वाङ्मय, इतिहास, अर्थशास्त्र, समाजशास्त्र इत्यादी. BCom भाग 1, 2, 3 मराठी, इंग्रजी माध्यम, MA भाग 1 व 2 मराठी इतिहास, MCom भाग 1 व 2 मराठी इंग्रजी, BSc chemistry, physics, mathematics, biology, Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठद्वारे BA, BCom इंग्रजी आणि मराठी माध्यम, MCom व MBA इत्यादींसाठी आजच आपला प्रवेश नोंदवा, कारण आमच्या येथे अनुभवी व उत्कृष्ट प्राध्यापक वर्ग, समृद्ध ग्रंथालय व अभ्यासिका, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाकडे विशेष लक्ष, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, MPSC, UPSC, banking इत्यादी परीक्षेचे तज्ज्ञ प्राध्यापकांकडून योग्य मार्गदर्शन, राष्ट्रीय सेवा योजना, स्काउट गाईड, वर्ग 11वी व 12वी, BA, BCom, BSc, MA व MCom प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांना NCC घेण्याची सुवर्ण संधी. फॅशन डिझायनिंग विषय घेणाऱ्या विद्यार्थिनींना योग्य प्रशिक्षणातून रोजगारांची सुवर्ण संधी. विद्यालयात राबवण्यात येणारे विविध उपक्रम. टीप: देवळी बस स्टँड ते महाविद्यालयापर्यंत MSRTC बस सुविधा असून एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद. बातम्या व जाहिरातींसाठी navswarajya news, मुख्य संपादक सचिन वैद्य, संपर्क 7798775638 वर संपर्क करा.